प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. संगमनेर तालुक्यातून जाणाऱ्या नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावरील चंदनापुरी या ठिकाणी अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्या ठार झाल्याची घटना गुरुवारी रात्री घडली आहे. या घटनेची माहिती समजताच बिबट्याला पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. त्यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत मृत बिबट्याला रोपवाटिकेमध्ये नेलं. यापूर्वीही वाहनांच्या धडकेमध्ये अनेकदा बिबट्यांचा मृत्यू झालाय. भक्ष्य आणि पाण्याच्या शोधामध्ये हे बिबटे राजरोसपणे महामार्गावरून ये जा करत असतात. चंदनापुरी घाट हा बिबट्या प्रवण क्षेत्र असल्यामुळे या भागात कायमच बिबट्यांचा वावर असतो आणि यातूनच अशा घटना घडतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे. ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.